बरं चल येतो मी. हा.
हो चलते. अहो या येताना आणसाल ना मग तुम्ही?
आणतो ना माझ सोना, मी विसरतो का? आणतो आणतो. ते तू काल येता येता घ्यायला पाहिजे होतं. गोळ्या औषधाच्या बाबतीत हे नाही करायला पाहिजे. हा, डॉक्टरने दिलं ना तेव्हाच घेऊन यायला पाहिजे होतं. काही मी आज आणतोस. मग आता सकाळचं कसं काय आता राव, आता हुकते की नाही उगाच सकाळची गोळी? हा.
अहो काही नाही, कॅल्शियमच्याच गोळ्या असतात त्या, एवढं काही नाही. आणि ते टॉनिक पण असं भूक वाढायचं असं दिलेलं आहे, साधंच असते ते औषध, एवढं कुठलं काय याचं औषध आहे का?
तरी पण प्रेग्नन्सीमध्ये जे डॉक्टर सांगतात ते सगळं व्यवस्थित केलं पाहिजे. बरं मी आणतो, तू टेन्शन नको घेऊ, दगदग नको करू. हा, आराम कर.
आत्या, याने मला मारलं.
हा आराम. <laughs> कालपासून आले लेकरं नुसतं दांगडं दांगडं करून राहिले. आणि माहिती आहे का त्याला वाटून नाही राहिले की आपण नवीन घरात आहोत का काही, मस्त खेळतात फिरतात.
<laughs> लेकराले काय समजते हो. मस्त आहेत पण मोकळे आहेत लेकरं.
हो मोकळे आहेत. <laughs>
मग अशी हे बसेल होती बा आईजवळ, तिथं पायरीत गोष्टी सांगून राहील ती शाळेच्या तिच्या. <laughs> माझ्या क्लासमध्ये आहे आणि माझी क्लास टीचर ती आहे. <laughs> मम्मीला गोष्टी सांगून राहील ती.
हो बोलाय तर कोणासोबत बोलते असं नाही. हो मला विचारे ना ह्या आजी कोण, मग ह्या आजी कोण, तुमच्या इथं दोन दोन आजी आहेत का? <laughs>
<laughs> लेकराले काय का आज आज का दादा?
हो म्हणे ना दादा, पण पोरं तर म्हणतात जात नाही म्हणतात, थांबतो म्हणतात आम्ही. म्हटलं अरे बाबा तुमचे पप्पा येतात ना घ्यायला.
राहू दे ना मग, राहत असतील तर काय होते, काही त्रास नाही देत लेकरं, काही रडत नाही काही नाही, खेळतात राहतात, राहू दे ना मग.
नाही हो त्याचे पेपर कुठे झाले अजून, ते 2-3 दिवसासाठी आणलं दादा त्याला इकडे, आता इथं आले तर आपल्या इथं रमलेच ते. <laughs> पण उन्हाळ्याच्या सुट्टीत म्हणता येईन. आता कसं पोराचे पेपर आहेत ना, लेकरांना काय समजते.
अरे हो, त्यांना सुट्ट्या नाही लागल्या ना.
आतू आतू बघ ना, आम्हाला मारतो, माझी वेणी ओढतो.
बरं बरं मी त्याला रागावते. ए का रे का मारतो रे दीदीला? बघ ओरडली ना मी त्याला.
आणखी आणखी ओरड आता, आणखी ओरड, खूप ओरड, खूप ओरड त्याला.
अरे काय का तुझा भाऊ आहे ना तो, तुझा दादा आहे ना तो?
हो ना मामा, पण बघा ना माझा दादा मला त्रास देतो ना, म्हणून मग आत्याला त्याला ओरडायला सांगितलं मी. मामा तुम्ही कुठे चालले न्यू न्यू कपडे घालून?
मी चाललो बाई, कंपनीत चाललो.
अच्छा, तुम्ही कंपनीत जाता म्हणजे ड्युटीवर नाही जात तुम्ही? तुम्हाला ड्युटी नाही आहे का माझ्या पप्पांसारखे? तुम्हाला ऑफिसला नाही जावं लागत का? माझ्या पप्पांना रोज ऑफिसला जावं लागतं. माझे पप्पा जॉब करतात ना, म्हणून माझे पप्पा ऑफिसला जातात. तुम्ही जॉब नाही करत?
<laughs> नाही, मी जॉब नाही करत बुवा. करायला पाहिजे का?
हो मग मोठे झाले की जॉब करावाच लागतो, सर्वांनाच करावा लागतो, तुम्हाला पण करावं लागणार आहे. बघा बघा, तुम्हाला पण जॉब करावाच लागणार आहे. सर्वच तर जण करतात ना, हो की नाही का आतू?
हो मै आजी. <laughs> या कप्पेलच्या गोष्टी ऐकसान तर तुमची मीटिंग इथंच होईल. <laughs> ते पाठवते मग तुम्हाला नोकरीवर, जॉब करा म्हणते. <laughs> बरं येताना घेऊन याला औषध.
<laughs> हो चालते, चला बाय बाय बेटा.
बाय.
चल रे ऋषी, चल बाय बाय मामा.
आत्या मला भूक लागली.
बरं काय देऊ मग तुला खायला?
काहीतरी काहीतरी वेगळं दे, छान छान दे, छान काहीतरी.
भाजीपोळी देऊ का?
अगं छान दे म्हटलं ना ग, वेगळं दे ना, वेगळं काहीतरी.
काही खायला करून देऊ का तुला? काय करून देऊ सांग. मॅगी आहे ना, करून देऊ का मॅगी?
नको, रात्रीच तर खाल्ली ना मी मॅगी, आता नको, मला काहीतरी वेगळं दे. मला जास्त भूक नाही आहे, छोटीशी भूक आहे, छोटीशी भूक. मम्मा, छोटूसं दे काहीतरी खायला.
अरे मस्त आहेत, इकडे बघा यार, इकडे पोरांनो, इथे बघा छान आहेत. ए बेटा रिद्धी ये.
मामा, मला ना तुमच्या चॉईसनं घ्यायचा आहे ड्रेस.
बाई मामाची आणि भाचीची काय बाई दोस्ती जमली का ग? मामाच्या चॉईसने घ्यायचा आहे, आत्याच्या चॉईसने नाही घ्यायचा?
हा हो ना बेटा रिद्धी, मामाची चॉईस चांगली आहे, आत्याची चॉईस काही चांगली नाही.
<laughs> हो पण मामाचं बोट पकडून चालली यार, माझं नाही बोट पकडायचं. दादा कुठे? ए ऋषी इकडे ये बेटा.
अगं आत्या, मला ड्रेस नको ना ग.
नाही रे बेटा, आला माझ्या इथं आला तू तर मग ड्रेस नाही ना, मग ड्रेस घेतच असतात. हा छान घे, तुझ्या तुझ्या पसंतीने घे. काय घ्यायचं आहे तुला?
घे रे बेटा ऋषी, तुला आवडतो तो घे, काढ तू तू ते तिकडे जे मुलांचं तिकडे आहे जा, तुझ्या पसंतीने घे जा. नको ना आत्या, मला ड्रेस नको.
मग काय घेतो तू? हा
मला काहीतरी दुसरा गेम दे ना एखादा घेऊन. मला कपड्यांना एवढा काही इंटरेस्ट नाही आत्या, मला मला काहीतरी गेम दे ना घेऊन छान. नको आत्या, मला स्मार्ट वॉच दे ना घेऊन. इथले बघ बरं रिद्धी, इथले इथले ड्रेस होतात का तुला?
मी नाही बघत, तुम्ही बघा ना, मला तुमच्या तुमच्या चॉईसनी घ्यायचं आहे ना. अरे वा मामा, इथे इथे कंपास पण मिळतो. मला पण घ्यायचा कंपास. नाही नको, नाही घ्यायचा मला कंपास, नाही, मला ड्रेसच घ्यायचा.
आत्या प्लीज मला स्मार्ट वॉच घेऊन दे ना. मी किती दिवस झाले पप्पांना म्हणून राहिलो, मला पप्पा घेऊनच नाही देऊन राहिले. मागच्या दिवाळीला मम्मीला म्हटलं, मम्मी म्हणे नाही ड्रेसच घे. ते माझ्याकडे ड्रेस भरपूर झाले, मला स्मार्ट वॉच घ्यायचा आहे ना आत्या. माझ्या सगळ्या मित्रांजवळ स्मार्ट वॉच झाला, आता माझ्याजवळ नाहीये फक्त. आत्या प्लीज मला स्मार्ट वॉचच दे तू. पप्पा देत नाही येत ना मला घेऊन.
स्मार्ट वॉच कितीपर्यंत असते तो?
आत्या तू घेतला तसा असते, 2000चा, 4000चा, 6000चा, 15,000चा. तू मला कमीत कमी घेऊन दे ना, 2000चाच घेऊन दे मला तू. फर्स्ट घेऊन दे ना.
बरं थांब, मी आता काय मामाला म्हणते तुझ्या. हां मामाने ड्रेस म्हटलं, आपण घरी ड्रेस ठरवले ना बेटा.
काय ग रश्मी, घेऊ दे ना त्याला, जे घ्यायचं आहे ते घेऊ दे ना. घे रे बेटा, तुला जे पाहिजे ते घे.
<laughs> अहो तो त्याला ना ड्रेस नाही पाहिजे.
अरे मग चांगलं वाटणार का? हा आता चांगलं नाही वाटणार ना बेटा, तू आला आत्याच्या इकडनं ड्रेस घेतलाच पाहिजे. उन्हाळ्यात आला ना तू आत्याच्या घरी, मग म्हणून मी स्पेशल तुम्हाला दोघांनी घेऊन आलो ड्रेस घ्यायसाठी. हा हिला पण एक ड्रेस घेऊ, तुला पण एक ड्रेस घे, तुझ्या मनानं घे. आत्या सांग ना, आत्या म्हण ना मामाला, मला स्मार्ट वॉच पाहिजे, मला ड्रेस नाही पाहिजे ना.
<laughs> अहो त्याला ना ड्रेस नाही घ्यायचा, त्याला स्मार्ट वॉच घेऊन पाहिजे, त्याच्यासाठी हट्ट करून राहिला तो.
अच्छा स्मार्ट वॉच बेटा तू खराब करून टाकशील. हा मोठा झाला की घे ना. आतापासून काय करतो तू? साधावाला वॉच घेऊन देऊ का तुला? ड्रेस पण घे आणि साधा वॉच पण घेऊन दे तुम्ही. स्मार्ट वॉच घेऊन तू काय करशील?
मामा मामा, माझ्या सगळ्या मित्रांजवळ आहे ना मामा, प्लीज मला द्या ना घेऊन. मला कमीत कमी मला द्या ना घेऊन. मला ड्रेस नको ना, ड्रेस नको मला. मला स्मार्ट वॉच द्या ना घेऊन. साधा वॉच तर माझ्याकडे आहे, दोन आहेत, पण मला नको ते. मला स्मार्ट वॉच पाहिजे ना मामा.
देता का त्याला घेऊन? ड्रेस नाही घेत म्हणते तो, मग त्याच्या बदल्यात स्मार्ट वॉच घेऊन दे त्याला. 2000 लोक भेटते म्हणते ना.
अगं तसं काही नाही, स्मार्ट वॉचचं काही नाही. पाहिलेत मी, 1,500-2 हजारापासूनही भेटतात, वरही भेटतात, जसा घेतला तसा आहे तो. पण म्हटलं आला हा नाही, हा काच करेन त्या स्मार्ट वॉच काय समजते. ड्रेस घेतला तर कसं कुठेही घातल्या जाते, हे होते. बरं ठीक आहे, जाऊ दे, त्याची इच्छा आहे तर मग घे रे बेटा, तू स्मार्ट वॉच घे. पहिले हिचा ड्रेस पाहू आपण, हिला हिला ड्रेस घ्यायचा आहे तर. हा मग मग जाऊ, तुला वॉच घेऊ. Thank you मामा. हे माझ्याजवळ पण स्मार्ट वॉच होणार. मी पण इकडून गेलो ना, माझ्या सगळ्या फ्रेंड्सला दाखवणार की माझ्या मामाने मला स्मार्ट वॉच घेऊन दिला. मामा, मला ना ग्रे कलरचा बेल्ट पाहिजे त्याचा, आणि त्याची पूर्ण बॉडी पण वेगळ्या कलरची असली पाहिजे, दोन कलर मध्ये मस्त उठून दिसते मामा.
आजी, राहू दे ना आता, बस झालं ना, किती भरतं ते, राहू दे ते.
नाही व, एवढा हा टप पण नाही, घमीला भरून ठेवतो ना हे बकेट. हा मग बरं राहते बाई, सांडा उबडायला पाणी लय लागते बाई. बाई तीन बाईच्या घरात का पाणी थोडं लागते माय. हा बावती भोवते धुणं लय पाणी सांडला जाते, भरून ठेवतो ना. हा मग कोण टाकला हो बाई अति साजरा आहे ना, दर मग गाय मस्त आहे. तर इथं बाबानं हा टप पण मग्गा संगत आणला. 50 रुपयाचा मग्गा आहे म्हणत नाही एवढा, सांग एवढा मग्गा 50 रुपयाचा.
आजी, याचे दाणे काढू का हो मग?
हा खा ना आता, काय हिरवा हरभरा भेटते पुढच्या वर्षी लोक खाय दाणे काढतात मग उशागाचे. हा एखादी भाजी करू आता. काय हो, आता झालं वाहिले माय हरभरे, हे पाटातला हाय म्हणत तर त्या shantabai नं दिला आणून.
असं शांता काकूच्या वरातला आहे का? तेच तर म्हटलं, आपल्या वरातला तर वायलाही ना, सोंगलाही ना.
ओ my, गंजी लागली तो वरातली तर आज आज होते म्हणत काढणं. हा ते त्याच्या वरात पाट अशी ना बाई, पाटाच्या ठिकाणी ओलं राहते तर जसं मागून वाहते तो, म्हणून हे एवढं राहिला हिरवं, मग आणला त्या बाईनं. <laughs> खाय.
हो, दाणे बी काढू ना आजी, मग भाजी होते ना, सगळेले भेटते मग. दाणे खात बसीन मी तर एकटीच खाईन, भाजी सगळेले भेटते. मा आबाजीले याची ना आजी, मा आबाजीले ना वाटून कर्ज भाजी मा माई आई करत ते असे बाय वाटते हरभरे, नाही हरभरे पहिले भाजते, आ उलसक तेल टाकून मग ते लागे जिरं, लसूण, हिरवी मिरची, अद्रक असलं तर अद्रक, अन लागे हिरवा सांबार, अन ते सगळं मिक्सरात मग वाटते, दाणे टाकून ते समजा, आणि मग त्याला फोडणी देते. अशी मस्त भाजी लागते ना, गरम मसाला टाकावा त्याच्यावर, पोतली करते अशी भाजी, लय चवदार भाजी लागते. मा आबाजीले लय आवडते आजी ते भाजी. तशी भाजी करजो बरं संध्याकाळी मा आबाजीले.
<laughs> तर आबाजी संध्याकाळचे काही जेवत नाहीत, सकाळी करीन मग. सकाळी जेवतात ते, रातची काही जेवत नाहीत बाई. एखाद दिवशी दूध घेतात, एखाद्या दिवशी चोखंडभर भाकर खाल्ली की झालं. मग काय करायला पुरते ते सकवून करीन ना, सकवून जेवतात साजरे तर मग त्याचं जेवणही होते.
चालते मग, मी दाणे काढतो.
<laughs> किती बाई गुणाची, कुठूनच समजूतदारपणा घेऊन आली काय सांगा बाई पिंकी. लहानपणापासूनच समजूतदार बाई, लय समजूतदार आहे. मा पोरीला काही टेन्शन नाही. अशीच राय माय समजूतदार, नाही तर मोठी झाल्यावर मायबापाच्या डोक्यावर मिरे वाटशीन. वाटत तर नाही बाई सध्या तर वाटते बाई लय साजरं, अजून तर काही नाही माय. का पिंकी?
हा आजी.
शाळेत असं पोरं पोरी एकाच बसता तुम्ही नाही?
नाही आजी, अलग अलग लाईन असतात ना, पोरीच्या लाईनी एका इकडून, पोराच्या लाईनी एका इकडून. का आणि ते कधी कधी ना असं नंबर वाईज बसा लागते ना, तर येतात कधी कधी, कधी कधी पोरी पोरी बसतात आपापल्या मैत्रिणी मैत्रिणी. ते सगळं सिक्वेन्स वाईज असते आजी. काऊन?
माय पोरी जोड बसा लागते काय? काय आले माय, तू तर दोस्तीन जोडत बसत जाय. ते ते आहे ना, ते का आहे माहितीचं नाव, ते काय आहे ती पोरगी ते आपल्या घरी ज्योती, ज्योती, त्या ज्योती जोडत बसत जाय. त्याच वर्गात आहे ना ते, त्याला वर्गातच बसत असेल ना?
हो, पण ते माझजवळ नाही बसत.
काऊन काऊन नाही बसत? तिच्याजवळच बसा, ओळखीची आहे, आपल्या गावातली आहे, तो वर्गातच आहे, मग तिच्याजवळ काऊन नाही बसत तू? कायला कोणाजवळ बसता?
अहो आजी, तसं काही नसते ते ना, नंबर वाईज येत असते. अरे आपलं रोल नंबर असतात की नाही, रोल नंबर नुसार बसा लागते. तिचा नंबर पुढे आहे, ती पुढे बसते, कधी मागे बसते, म्हणजे आम्ही सोबत सोबत नाही येत असं.
माय म्हणजे तू मागं बसतं काय? काय हो माय पिंकी, मागं बसाव तरी का? आ पुढे बसा, हुशार लेकर पुढे असतात माय, मागं काय वा ढापले? हा.
<laughs> अहो आजी, आता तसं नसते की मागं बा डपून पुढे हुशार. आता सगळ्याला आमच्या आमच्या वर्गात कसं आहे आजी, ह्या पाय, आज मी पहिल्या बेंचवर आव ना, उद्या मग दुसऱ्या, परवा मग तिसऱ्या, चौथ्या, असं चालेल नंबर नंबर नंबर. असं कोणाचंच नाही की बेंच शिकून घेतले आणि त्यातीच बसा बरोज, असं नाही. म्हणून मग इकडे तिकडे नंबर बदलतच राहतात.
असं आणि तसं पोरं बोलतात नाही पोरी संग? काय माय धड लागते. काही बोलायचं का पोराय संग? बोल नाही माय बाई. काय का मग पोराय संग बोलायचं? पोरी का कमी पडल्या का आपल्याला?
आजी तसं नाही, मग काही लागलं, नोटबुक लागली, काही काही प्रॉब्लेम असले तर ग्रुप डिस्कशन असते, तर त्याच्यात कधी कधी गर्ल्स गर्ल्स असतात, कधी बॉयज बॉयज असतात, कधी गर्ल्स बॉयज एकत्र बसून डिस्कस करतात.
आमाय काय करतात? डबे खाता वाटते तुम्ही एकत्र?
<laughs> अहो आजी, तसं नाही, डबे खाणं नाही, चर्चा चर्चा चर्चा.
माय आता शाळेत अभ्यास करायला जाता का चर्चा करायला जाता का हो? हा तू माय बाप एवढं आहे, हा तो बाप रातन दिवस ते पोंगे इकते आणि तू तो शाळेची फी भरते आणि तू शाळेत जाऊन अभ्यास सोडून चर्चा करतो. काय चर्चा करतो माय बाई?
अरे आजीला कसं सांगू, आजीला समजतही नाही.
हा का व? थांबतो मायला सांगतो. हा शाळेत अभ्यासात लक्ष नाही म्हणून तुझी माय म्हणते औंधा हे साजरी अभ्यास करूनच नाही राहिली. हा दर सारखा अभ्यास कोण नाही करून राहिली मनापासून. या मागच्या परीक्षेत तुला मार्क कमी भेटले म्हणे तुझी माय सांगे. हा मी तिलाच म्हटलं म्हटलं नाही व ते काय कमी जास्त होतच राहतात, पण पिंकी हुशार आहे, तिचं लक्ष अभ्यासातच आहे, अभ्यासात लक्ष ठेवा बाई. हा या फालतू गोष्टीत लक्ष ठेवू नये. कायच्या चर्चा आणि मर्चा कायच्या करतात तर. हा शाळेत आपण अभ्यास करायला जातो, शाळा शिकायला जातो, आपले मायबाप फी भरतात एवढी, हा आणि आपण अभ्यास करा का चर्चा करा?
अव आजी, चर्चा म्हणजे गप्पा नाही की काही दुसऱ्या विषयावर नाही, अभ्यासातच, अभ्यासाच्याच विषयावर एखादा प्रॉब्लेम असते त्याच्यावर डिस्कशन चालते.
हा, अभ्यासाच्याच विषयावर बोलायचं, फालतू गोष्टी विषयावर बोलायचं नाही. अन दोस्तींनी चांगल्याच ठेवायच्या, गरीब असल्या तर चालतात पण चांगल्या असल्या पाहिजे सज्जन. आजकाल हे फालतूचं तालखोरे धंदे आले जीवनात निरा, त्या गोष्टी नादी लागू नये बाई. हा, आपलं काम भलं, आपला अभ्यास भला, आपण भलं. हा, मायबापाच्या तोंडाच्या इकडे पाव जरा, त्याच्या जीवनाच्या खस्ता जाणाव जरा. हा, तू किती लाड करतात तुझ्या बाबा तुला. हा, तशी बाई पिंकी हुशार आहे, चांगली आहे, समजदार आहे, तिला समजते चांगलं काय, वाईट काय, खराब काय, आहे की नाही बाई? अभ्यास करत आहे. हा, काढ दाणे काढ. अजून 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 कोण कोण आहे, काय काय असते शाळेत, काय काय कोणत्या कोणत्या दोस्तींनी आहेत, काय काय असते अजून? अजून कृष्णा बोलत असेल ना तो सांग शाळेत आहे? मग त्याचे दोस्तही बोलत असतील नाही, तो बोलते तर.
आ? आजी मला जोडून सगळं काढून घेते आणि मग मला बोलणार आहे ना. आवा आजी, आजकाल तसं काय नसते, बोलतातच. पण आता जर म्हटलं ना तर आजी मलाच बोलणार आहे, त्याच्यापेक्षा मी मुकीच राहतो. आजी, आमच्या वर्गात नाही बोलत कोणी आणि कृष्णा वर्गात नाही बोलत माझ्या संग, म्हणजे कामापुरतं बोलते, जास्त नाही बोलत. घरी बोलते ना तेवढा बोलत नाही की वर्गात. आम्ही पोरी पोरीच राहतो, आम्ही पोराई संग नाही बोलत. पोरी आमच्या संग नाही बोलत, त्याचं वेगळं असते, आमचं वेगळं असते. दाणे काढून आपण संध्याकाळी भाजी करायला लागते ना.